नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण मार्च 2020 या प्रश्नपत्रिकेमध्ये गणित भाग 2 वर्तुळ या प्रकरणावर आलेला प्रश्न दुसरा ए मधलं तिसरं बीट आहे. 2 मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. सोबतच्या आकृतीत वर्तुळाचे केंद्र ओ आहे, त्यात दिलेल्या माहितीवरून सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे. प्रत्येक याच्यामध्ये चौकटीला किती अर्धा अर्धा मार्क आहे. आपल्याला काय दिलेला सोपा प्रश्न आहे बघा हा 2 मार्काचा. मग आता कंसाचा प्रकार, कंसाचं नाव लिहायचं आणि कंसाचं माप लिहायचं आहे. आता लघुवर्तुळ कंस, आता लघुवर्तुळ कंस कोणता आहे याच्यामधला? आता AOB हा काय केंद्रीय कोन आहे, त्याच्याशी संबंधित जो कंस आहे तो काय लघु कंस आहे. म्हणून कंसाचं नाव काय घ्यायचं आपल्याला? कंस AXB, AXB एवढं जर लिहिलं तुम्हाला अर्धा मार्क पडतो. आता कंसाचं माप, आता या केंद्रीय कोनाचं माप 100 आहे, म्हणून कंसाचं माप सुद्धा किती अंश असते? 100 अंश लिहायचं, 100 अंश लिहायचं. आता विशाल कंस, विशाल कंस कोणता आहे? कंस AYB. विशाल कंसाचं नाव कोणतं लिहायचं आहे? कंस AYB, AYB. कंस कोणता झाला? AYB, मोठा कंस आहे AYB. आता याचं माप किती होते? आता विशाल कंसाचं माप बरोबर काय सूत्र आहे? 360 वजा काय आहे? लघुवर्तुळ कंसाचं माप, लघुवर्तुळ कंसाचं माप आहे, हे सूत्र आहे याचं विशाल कंसाचं. मग 360 मधून आपल्याला किती काढून टाकायचे? 100 आपल्याला काढून टाकायचे, कारण केंद्रीय कोनाचं लघु कंसाचं माप किती आहे? 100. 360 मधून 100 काढून टाका, म्हणजे किती राहिले? 260 अंश. म्हणजे इथं लिहायचं 260 अंश. एवढं जर लिहायचं तुम्हाला अर्धा अर्धा मार्क, 2 मार्क तुम्हाला पडून जातात. तुम्हाला जर माझे गणित आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा.